प्रत्येक सणावर हक्क असतो कोणत्या ना कोणत्या नात्याचा, तसाच रक्षाबंधनाचा सण म्हणजे हक्क बहीण भावाच्या नात्याचा. हाय, हॅलो, नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. 9 ऑगस्ट 2025 रोजी रक्षाबंधन आहे. तर रक्षाबंधनाच्या दिवशी भावाला राखी कशी घ्यायची, भावाचं औक्षण कसं करायचं, औक्षणाचं ताट कसं तयार करायचं, त्याचबरोबर भावाच्या उज्ज्वल भविष्यासाठी कोणता मंत्र म्हणायचा, राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त काय आहे, असे माहिती बघणारे आपण खूप सारे व्हिडिओ बघितलेले आहेत. पण रक्षाबंधनाच्या दिवशी आपण जी भावाच्या हातात राखी बांधतो, जे रक्षासूत्र बांधतो, ती राखी नक्की हातात किती दिवस ठेवायची किंवा मग ती राखी हातातून सोडल्यावरती तिचं काय करायचं, किंवा काही जण पूर्ण एक वर्षभर हातात राखी ठेवतात, मग त्या जुन्या राखीचं काय करायचं, याबद्दल आपल्या मनात अनेक शंका असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये याच तुमच्या शंका मी दूर करण्याचा प्रयत्न करणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला राखी किती दिवस हातात ठेवावी, जुन्या राखीचं काय करायचं याबद्दलची सविस्तर माहिती सांगणार आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. श्रावण महिना म्हटलं की सणांची रेलचेल सुरूच असते. सध्या श्रावण महिन्याचा मध्य सुरू झालेला आहे, कारण नारळी पौर्णिमेच्या दिवशी आपण रक्षाबंधनाचा सण साजरा करतो, म्हणजे श्रावण महिन्याचे 15 दिवस संपलेले आहे आणि 15 दिवस उरलेले आहेत. तर 9 ऑगस्टला आपल्याला रक्षाबंधनाचा सण पार पाडायचा आहे. त्यानिमित्ताने सध्या बाजारात देखील राख्यांची लगबग आपल्याला पाहायला मिळते. आणि हा जो सण आहे तो बहीण भावाच्या पवित्र नात्याचा सण असतो, बहीण भावाच्या अतूट नात्याचा, प्रेमाचा हा सण असतो आणि त्यामुळे या सणानिमित्त सर्वत्र उत्साहाचं वातावरण देखील आहे. बऱ्याच बहिणी आपल्या भावाला राखी बांधण्यासाठी निघालेल्या आहेत, काही पोहोचलेल्या असतील तर काहींना काही कारणास्तव उशिरा जायचं असेल. रक्षाबंधनाच्या निमित्त साधून आपण आपल्या भावासाठी छान, सुंदर आणि आकर्षक डिझाईनची राखी निवडलेली असते. भाऊ देखील राखी बांधून घेतो आणि आपल्या बहिणीला, लाडक्या बहिणीला संरक्षणाचे वचन तो देत असतो आणि आपल्या मनगटावरती राखी बांधून घेतो. बरेच भाऊ असे असतात की आपण जी बहिणीकडून राखी बांधून घेतलेली असते ती राखी ते भाऊ वर्षभर आपल्या मनगटावर देखील ठेवतात. पण ही राखी वर्षभर मनगटावर ठेवणं योग्य आहे का? राखी आपल्या हातात नक्की किती दिवस ठेवावी? आणि समजा वर्षभर तुम्ही राखी ठेवलेली असेल तर गेल्या वर्षीच्या बांधलेल्या जुन्या राखीचं नक्की काय करायचं, असा प्रश्न बऱ्याचदा आपल्या मनाला पडतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण यामागचेच नेमकं उत्तर काय आहे ते जाणून घेणार आहोत. तुमच्याकडे राखी हातावर किती दिवस ठेवली जाते ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा, किंवा जर जुनी राखी असेल तर तिचं नेमकं काय केलं जातं किंवा ज्या हातातून राख्या सोडून ठेवतात त्यांचं तुम्ही काय करता ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. असं दर 5-10 किलोमीटर अंतर आपण पार केलं की त्यानंतर बोलीभाषेत जसा फरक पडतो, प्रथा परंपरांमध्ये फरक पडतो, तसंच या रक्षाबंधनाच्या सणाबद्दल देखील आहेत.
राखी नक्की आपल्या किती दिवस हाताला ठेवायची आहे याबद्दल देखील वेगवेगळ्या धार्मिक मान्यता आहे. काही मान्यता अशा आहेत की रक्षाबंधन झालं की त्यानंतर राखी बांधली की 24 तासाच्या आत ती राखी काढून टाकायची, अशी देखील काही धार्मिक मान्यता आहे. काही ठिकाणी जन्माष्टमीपर्यंत म्हणजे गोकुळाष्टमीपर्यंत राखी आपल्या मनगटावर ठेवण्याची प्रथा आहे. तर या दोन्ही वेळेत देखील तुम्ही राखी आपल्या हातावरून काढून ठेवू शकता. रक्षाबंधन झालं किंवा तुम्ही एकदा हातावरती राखी बांधली रक्षाबंधनच्या दिवशी तर ती 24 तासाच्या आत हातावरून तुम्ही सोडून ठेवू शकता किंवा गोकुळाष्टमीच्या दिवशी देखील तुम्ही आपल्या हातावरची राखी काढून ठेवू शकता. हे दोन्ही वेळेत राखी काढणं शुभ मानलं जातं. गोकुळाष्टमीपर्यंत तुम्ही राखी कधीही हातावरून सोडून ठेवा, काही अडचण नाही. पण धार्मिक मान्यता अशी सांगते की धार्मिकदृष्ट्या पितृपक्ष सुरू होण्याच्या पूर्वी राखी आपल्याला काढून टाकणं महत्त्वाचं आहे. त्याचं कारण असं की पितृपक्ष पंधरवाडा जो असतो या 15 दिवसाच्या कालावधीत आपण आपले जे पूर्वज हयात झालेले असतात त्यांची सेवा आपण करतो. त्यामुळे पितृपक्षात कोणतीही शुभ कार्य आपण करत नाही. राखी म्हणजे ही एक शुभ गोष्टी आहे आणि पितृपक्षामध्ये राखी आपल्या हातावर ठेवणं हे अशुभ मानलं जातं आणि त्यामुळेच पितृपक्ष सुरू व्हायच्या अगोदर एक दिवसच तुम्ही जुनी राखी असेल किंवा मग आत्ता यावर्षीची बांधलेली राखी असेल ती राखी आपण काढून टाकायची आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी काही भावांची स्थिती अशी असते की त्यांचा हात पूर्ण राख्यांनी भरलेला असतो. खूप साऱ्या बहिणी असतात, आत्या असतात, मुली असतात, त्यांनी आपल्या हातावरती राख्या बांधलेल्या असतात. मग आपल्या हातात खूप राख्या होऊन जातात. मग तुम्ही भलेही त्या राख्या रक्षाबंधनाच्या दिवशी संध्याकाळीच हातातून काढून ठेवायच्या आणि एकच राखी हातात ठेवायची आहे. मग ती तुम्ही वर्षभर हातात ठेवू शकता किंवा गोकुळाष्टमीपर्यंत ठेवू शकता किंवा पितृपक्ष सुरू होण्यापर्यंत त्या राख्या तुम्ही हातामध्ये ठेवू शकता. पण ज्यावेळेस तुम्ही त्या राख्या हातातल्या काढून ठेवतात, बरेच जण इकडे तिकडे कुठेही टाकून देतात, फेकून देतात, पण असं करणं अपवित्र मानलं जातं. कारण राखी हे बहीण भावाच्या प्रेमाचं आणि पवित्र नात्याचं प्रतीक आहे. त्यामुळे आपण राख्या सोडून इकडं तिकडं टाकल्या की त्यांचा आपल्याकडून थोडक्यात अपमान होतो आणि अपमान करणं योग्य नाही. त्यामुळे त्या राख्या व्यवस्थित सोडून एका जागेवरती ठेवायच्या आहे, जेणेकरून त्या कोणाच्याही पायंदळी येणार नाही किंवा इकडं तिकडं अस्ताव्यस्त त्या कुठेही फेकायच्या नाही. तुम्ही वर्षभर हातात राख्या ठेवत असाल तर चांगलंच आहे. वर्षभर ठेवलेली जुनी राखी असेल किंवा आत्ताच्या रक्षाबंधनला बांधलेली राखी असेल ते इतरत्र कुठेही फेकून देणं योग्य नाही. जुनी राखी आपण हातातून काढली किंवा आत्ताच्या रक्षाबंधनची राखी हातातून काढली तर काढल्यानंतर ती राखी सन्मानपूर्वक विसर्जित आपण करायची आहे किंवा तिचा वापर योग्य प्रकारे करायचा आहे. जुनी राखी तुम्ही वाहत्या नदीत, तलावात, स्वच्छ पाणी जिथं असेल तिथं विसर्जित करू शकता. असं करणं सर्वात उत्तम मानलं जातं.
जेव्हा तुम्ही राखी पाण्यामध्ये विसर्जित करत असाल त्यावेळेस ती नुसती राखी पाण्यात विसर्जित करायची नाही, तर त्यासोबत एखादं 1-2 रुपयाचं नाणं देखील आपल्याला विसर्जित करायचं असतं. जर तुम्हाला राखी पाण्यामध्ये, तलावामध्ये विसर्जित करणं शक्य नसेल तर ती राखी तुम्ही एखाद्या झाडाला बांधू शकता. समजा तुमच्या बहिणीने तुमच्यासाठी सोन्याची किंवा चांदीची राखी असेल घेतलेली तर ती वर्षभर हातात ठेवण्यास काही अडचण नाही. आणि धाग्याची राखी असेल तर तुम्हाला ती पाण्यात विसर्जित करायची नसेल तर त्याला जे मणी ज्या खड्यांपासून, रंगीबेरंगी खड्यांपासून किंवा जे काही साहित्यापासून बनवलेले असेल तर ते साहित्य तुम्ही काढून घेऊन त्याचा वापर तुम्ही काहीही डेकोरेशन करण्यासाठी वापरू शकता. आणि जो धागा राहिलेला असेल तो धागा तुम्ही एखाद्या झाडाला बांधून दिला तरीही चालेल. तर अशा प्रकारे राखीचा आपल्याला चांगला वापर करायचा असतो. पवित्र धातूंनी म्हणजे सोन्या चांदीपासून ज्या राख्या बनवलेल्या असतात त्या अशुभ मानल्या जात नाही, त्या तुम्ही वर्षभर हातामध्ये देखील ठेवू शकता. दागिन्यांप्रमाणे तुम्हाला त्या वापरता येतात. त्यामुळे काय होतं, तुमचं नातं देखील अधिक दृढ व्हायला मदत होणे आणि त्यासोबतच धार्मिक परंपरेचा देखील मान राखला जातो. आपल्या बुद्धीचा योग्य तो वापर करून राख्यांना जे मणी वगैरे लावलेले असतात त्यांचा आपण छान वापर करू शकतो. गणपतीच्या डेकोरेशनसाठी वापर करू शकतो किंवा शाळेतल्या मुलांसाठी देखील अनेक ॲक्टिव्हिटी सांगितलेल्या असतात, डेकोरेशन काहीतरी बनवायला सांगितलेलं असतं, तर त्यावेळेस त्या मण्यांचा छान वापर करून तुम्ही त्या राखीपासून नवीन काहीतरी वस्तू देखील तयार करू शकता. तर थोडक्यात सांगायचं झालं तर तुम्ही राखी जन्माष्टमीच्या दिवशी एकतर हातातून काढू शकता किंवा मग रक्षाबंधनाच्या दिवशी 24 तासाच्या आत ती राखी आपल्याला काढायची असते. हातात राखी बांधली की त्यानंतर 24 तासाच्या आत आपल्या हातातून ती राखी सोडून ठेवायची असते किंवा मग पितृपक्ष सुरू होण्या अगोदर ती राखी हातातून काढून ठेवायची किंवा मग तुम्ही वर्षभर देखील हातात राखी ठेवली तर अतिउत्तम, म्हणजे त्या बहिणीने घेतलेल्या राखीचा मान देखील ठेवला जातो. पण आपण सर्वच राख्या वर्षभर हातात ठेवू शकत नाही, एकच राखी वर्षभर ठेवायची. बाकीच्या ज्या राख्या आहे त्या राख्या तुम्ही रक्षाबंधनानंतर 24 तासाच्या आत आपल्या हातातून सोडून ठेवायच्या आणि त्या एकतर तुम्ही त्या झाडाला बांधून द्यायच्या किंवा इथे तिथे कुठेही त्या टाकायच्या नाही. तर आता तुमच्या लक्षात आलंच असेल की रक्षाबंधनाच्या दिवशी हातात बांधलेली राखी नक्की केव्हा काढायची, कशी काढायची, काढलेल्या राखीचं किंवा जुन्या राखीचं काय करायचं. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.